नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज विरोधी पक्ष नेते वट्टेवार यांनी श्री एकनाथ शिंदे सरकारवर एका पत्रकार परिषदेमध्ये करोडो रुपयाचा जमीन घोटाळा केल्याची पत्रकार परिषद ऐकली आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. एकनाथ शिंदे यांच्या सरकारनं जूनमध्ये अडाणी समूहाला दूध डेअरीची करोडो रुपयाची जमीन ही अल्प मोबदल्यात दिल्याचं देऊन मोठा भ्रष्टाचार केल्याची जी काही घोषणा केली त्यावरून हे स्पष्ट म्हणत आहे, त्यावरून स्पष्ट दिसून येत आहे की एकनाथ शिंदे आणि ते सरकार ते भांडवलदारांच्या आरी गेलेलं आहे. भांडवलदारांना खुश ठेवण्यासाठी इथल्या महत्त्वाच्या जमिनी ह्या दिल्या जातात अडाणी समूहाला आणि त्यामुळं विकासीय कामासाठी लागणाऱ्या मुंबई ठाणा परिसराच्या जागा मग तुमच्या डम्पिंग ग्राउंडसाठी असो म्हणा या इतर काही गोष्टीसाठी विकासीय कामासाठी या जागा ठेवणं गरजेचं असताना शासकीय जागा या बिल्डर लोकांना किंवा अडाणीसारख्या भांडवलदारांना देतात कसा, हा एक प्रश्न आहे. आणि याचा एक गंभीर चिंतन, गंभीर विषय विरोधी पक्षनेत्यांनी छेडला आणि यावरून एकच दिसून येत आहे की विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी पक्ष असो, एक खेळीमेळीच्या वातावरणात एकमेकाला वाटून खाऊ अशा खेळीमेळीच्या वातावरणात सर्व करतायत. कारण विजय वट्टेवार साहेबांनी, विरोधी पक्ष नेत्यांनी जी मुलाखत झाली अधिवेशन झाल्यानंतर ही मुलाखत त्यांनी घेतली दिली वृत्तपत्राला, याऐवजी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला किंवा सुरुवातीलाच ही घोषणा करणं गरजेचं होतं आणि हा भ्रष्टाचार विधानसभेच्या विधान परिषदेच्या पटलावर आणणं गरजेचं असताना असं काही प्रकार या ठिकाणी विरोधी पार्टीतर्फे आणला गेला नाही, याहून खेद वाटतो आहे. तसंच या अशा जमिनी, शासकीय जमिनी ज्या भांडवलदारांना देण्यापेक्षा शासकीय जे उपक्रम आहे, मग डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न आहे ठाण्यामध्ये, ठाण्याच्या मोठ्या जी महापालिका आहे हिला डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न भेडसावतो आहे. मग अशा काही ज्या जागा अतिरिक्त जागा असतील त्या डम्पिंग ग्राउंडला द्या, विकासी योजनांसाठी द्या, जेणेकरून विकासी योजना यशस्वीपणे पार पाडतील. पण असं न करता मग शेतकऱ्यांच्या सुपीक जागा बळकावण्याचा शासनाचा प्रयत्न चाललेला आहे.
स्वातंत्र्यानंतर काँग्रेसच्या सरकारनं हेच केलं की सिडको असो, एम I D C असो, नवीन मुंबईचा विकास असो, या नावाने शेकडो एकर जागा शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी आपल्या घशात घातल्या आणि आता भांडवलदारांना ते वाटताय. शेतकऱ्यांना, इथल्या आगऱ्यांना, कोळ्यांना, कुणब्यांना भूमिहीन करून करोडो रुपयाच्या जागा ज्या शासनाने आरक्षित केल्या आणि आता कवडीमाल कवडीमोल रूपानं अडाणीसारख्या समूहाला देतात आणि याच्या मिळणारे जो मलिंदा आहे, पैसा आहे, सत्ताधारी पार्टी आणि विरोधी पक्ष हे वाटून खातात. आणि म्हणूनच विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये कोटी कोटीच्या गोष्टी बोलल्या जातात. एक मत दोन कोटीला, कोणी वीस कोटीला असं म्हणत आहे. आणि याचा फटका येथील बहुजन समाजाला, इथल्या आगरी कोळी समाजाला, इथील मागासवर्गीय समाजाला, इथल्या अल्पसंख्याक समाजाला बसलेला आहे. आणि यापासून आता अल्पसंख्याक समाज असो, मागासवर्गीय समाज असो, ओबीसी समाज असो, यांनी जागृत होणं सामान्यांनी गरज आहे आणि जागृत होऊन आपल्या मतांचा योग्य तो वापर करणं गरजेचं आहे. बघूया विरोधी पक्षांनी जो काही आरोप केलेला आहे त्याला सरकार कशा प्रकारे तोंड देतं, याबद्दल आपलं म्हणणं काय आहे, याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.